सोडल्या, नेमकं काय कारण, काय मागणी?
अभियंता साहेब यांची जी गाडीची हवा सोडायचा एकच उद्देश आमचा असा आहे की तुकाराम चौकात आमचे नगरसेवक उपजिल्हा प्रमुख मंगेश काळे यांचा आमरण उपोषण चालू आहे. 8 दिवसापासून त्यांची मागणी आहे की तुकाराम चौकपासून ते येवता रोड जे बिलकुल चालण्यासारखा नाही आहे, तिथे आता 2 दिवस अगोदर एक बोडी पडली, ॲक्सिडेंट झाला, ती मेली, त्याचा जबाबदार कोण, असा सर्व विषय आहे. अनेक वेळा या विषयाला घेऊन तिथे आंदोलन झालेलं आहे आणि काही भाजपचे जे पदाधिकारी आहेत ते व्हॉट्सअपवर असा टाकू राहिले की याचा टेंडर झालेला आहे, 2 वर्षापासून त्याचा आंदोलन चालू होतं रस्त्याचा, मग 2 वर्षापासून टेंडर झालेला आहे का? आणि तो माणूस काम करते, तो माणूस तिथे आंदोलन करू आलं तरी तुमच्या पोटात दुखते आणि तुम्ही व्हॉट्सअपवर त्याला गैरसमज टाकता तुम्ही की हे टेंडर झालं तर टेंडर झालं तर काम चालू करा ना, कोण तुम्हाला सांगितलं करू नका. त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. अभियंत्यासोबत आम्ही चर्चा करणार, त्यांनी मार्ग काढला तर ठीक, नाही तर यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही इथे करणार आहोत.